शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, आवडते बेलाचं पान ग, पान ग, आवडते बेलाचं पान ग, पान ग, आवडते बेलाचं पान ग. महिला मंडळींसाठी मी हे गाणं या ठिकाणी गायलं आहे. खूप जुनं गाणं आहे, माझ्या लहानपणापासून या गाण्याला मी ऐकतो आहे. तर या ठिकाणी मला महिला वर्गांना, सुवासिनींना या ठिकाणी एक विनंती करावीशी वाटते की श्रावण महिन्यामध्ये बऱ्याचशा महिला बेलाच्या शोधामध्ये भटकंती करत असतात आणि त्यांना बेल नाही मिळालं एखाद्या दिवशी तर त्या खूप त्या दिवशी अपसेट असतात, नाराज असतात. तर मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटते की बेल वाहण्याआधी एक छोटासा विचार आपल्या डोक्यात आला पाहिजे की आपण कधीतरी बेलाचं झाड लावलं का? कारण एक बेलाचं झाड लावल्यानंतर अनेक सुवासिनी त्या बेलाच्या पत्रांचं, त्या झाडाचे बेलपत्र तोडून महादेवाला वाहत असतात, पिंडीवर वाहत असतात आणि त्याचं अर्ध पुण्य ज्यांनी हे झाड लावलं त्याला प्राप्त होत असते. आता बघा या ठिकाणी गणिताचा हिशोब कसा की एका झाडाची बेलपत्र 15 महिलांनी, 20 महिलांनी, 100 महिलांनी जर वाहले असतील तर प्रत्येकीचं अर्ध अर्ध पुण्य बेलवृक्षाची लागवड ज्या व्यक्तीने केली असेल त्याला ती होणार आहे, प्राप्त होणार आहे ते पुण्य. तर मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटते, अशा पद्धतीने जर आपल्याला पुण्याची कमाई करायची असेल, पुण्याच्या वाटेने जायचं असेल तर प्रत्येकाने आपल्या जीवनात एक तरी बेलाचं झाड ओपन स्पेसमध्ये म्हणा, शेतामध्ये म्हणा, रस्त्याच्या कडेला म्हणा, बगीच्यामध्ये म्हणा, अंगणात म्हणा लावलं पाहिजे की त्याची पुण्यप्राप्ती निश्चितच तुम्हाला होईल. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.